कोल्हापूर परिक्षेत्रातील कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर आणि पुणे ग्रामीण या 5 जिल्ह्यातील एकूण 28,000 गणेश मंडळे असून यामधील सध्याच्या गणेशोत्सवामध्ये ध्वनी उल्लंघन करणाऱ्या 800 मंडळांची पडताळणी सुरू आहे, अशी माहिती कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
गणेशोत्सव आणि मोहरम संदर्भानं कोल्हापूर परिक्षेत्रामध्ये गणेशोत्सव मंडळाच्या बैठका, शांतता समिती, पोलीस मित्र, पोलीस नागरिक समिती, मोहल्ला कमिटी अशा समन्वय बैठका पार पडल्या. पोलीस स्थानक निहाय परिसरात पोलीस संचलनही झाल्याची माहिती महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी दिली. विसर्जन मिरवणुकीदरम्यान येणाऱ्या ईदची मिरवणूक ही समन्वयानं काढल्या जाणार आहेत. त्या संदर्भात दोन्ही समाजातील मान्यवरांनी मान्यता दिली आहे, असंही त्यांनी नमूद केलं. सर्वच गणेशोत्सव मंडळांनी आणि नागरिकांनी कायदा सुव्यवस्थेचं पालन करत महाराष्ट्र शासनानं राज्य दर्जा दिलेला गणेशोत्सव सर्वांनी भक्तिमय वातावरणात साजरा करावा, असं आवाहनही फुलारी यांनी शेवटी केलं. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्यासह धीरज कुमार, तानाजी सावंत आदी पदाधिकारी उपस्थित होते.